नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Nilesh Lipne, Green Life Krushitech Kolhapur कंपनीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत आपल्या घरच्या शेतामध्ये. ही आपल्या घरच्या शेतातली तूर आहे. हे दोन ओळीमधलं अंतर आपलं आहे आठ फूट आणि आता जर आपण पाहिलं तर जवळपास जास्तीत जास्त एक ते दीड फूट आपल्या दोन ओळीमध्ये जे अंतर बाकी आहे, आठ फूट अंतर आहे. आणि ही आता काही कनोरावर लागलेली आहे, कनोरा आहे हा, आपण पाहू शकता. हे पहा, विशेष म्हणजे या तुरीला एक दाणाही खताचा नाही, ही पूर्ण ऑर्गॅनिक आहे. हिला एक ड्रिंचिंग आपण केलेलं आहे सॉईल आणि कार्बनचं, आणि दोन फवारण्या झाल्या आहेत. आपली जी तिसरी एक फवारणी आहे, speed Shakti max fighter rider, ही फवारणी आपली उद्याला आहे. आणि आपण हे पाहू शकतो, हे पाहि हे पहा तोरंबे कसे आले आहेत. अशा प्रकारची बिना खताची आपली तूर आहे, एक दाणा सुद्धा खत नाही. पाहू शकतो हे पहा, एवढीशी जबरदस्त जबरदस्त बनलेली आहे. आपल्याला सुद्धा अशा प्रकारचे जर तूर बनवायची असेल तर आपण माझ्याशी संपर्क करू शकता. आपल्याला खाली स्क्रीनवर माझा नंबर मिळेल.